मुंबई शहर आणि उपनगरातील मराठी आणि अमराठी वादाचा मुद्दा मागच्या काही दिवसात अधिकच ऐरणीवर आलाय. कल्याणमध्ये शुक्ला नावाच्या परप्रांतीय अधिकाऱ्यानं मराठी कुटुंबाला मारहाण केली असतानाच डोंबिवलीत पण त्याचीच पुनरावृत्ती झाल्याचं दिसतं. मराठी कुटुंबांना फ्लॅट नाकारणं, मराठी माणसांना नोकऱ्या देताना काचकूच करणं हे मुंबई पट्ट्यात आता नेहमीचं झालंय. खरं तर या सगळ्यांची बीजं अमराठीची संख्या वाढण्यात असल्याचं दिसून येतं. अगदी इंग्रजांच्या काळातच मोठ्या प्रमाणात मुंबईत स्थलांतराची लाट आली. पुढं स्वातंत्र्यानंतर आणि महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर या लाटा अधिक जोमानं आदळू लागल्या. पण ना इंग्रजांच्या काळात त्यावर नियंत्रण ठेवलं गेलं, ना काँग्रेस वा अन्य सरकारच्या काळात. मुंबई ही आर्थिक राजधानी म्हणून इंग्रजांच्या काळातच पुढे आली आणि तेव्हापासून मुंबईकडं देशभरातील नागरिकांचा ओढा दिसून आला. अर्थात शेजारच्या गुजरातमधून आणि त्यानंतर दक्षिण भारत आणि उत्तर भारतातून मोठ्या प्रमाणात लोक मुंबईत आल्याचं पाहायला मिळतं. तसं हे बेट पूर्वी पोर्तुगीजांकडे होतं. ते इंग्रजांना कसं भेट म्हणून मिळालं, कालांतरानं ईस्ट इंडिया कंपनीकडं कसं गेलं, तिथं उद्योग आणि पर्यायानं परप्रांतीय कसे आले, मुंबईचा भूमिपुत्र आणि मराठी माणसाचा आवाज क्षीण कसा होत गेला, यासह एकूणच मराठी आणि अमराठी वादाचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. मुंबईत परप्रांतीयांनी दांडगाई दाखवल्याची असंख्य उदाहरणं सापडतात. गिरगावमध्ये मराठी भूमिपुत्राला एका गुजराती कंपनीनं तो मराठी आहे म्हणून रोजगार नाकारल्याचं प्रकरण गाजलं होतं. मुलुंडमधील गुजराती बहुल सोसायटीमध्ये एक मराठी उद्योजिका ती मराठी असल्यानं तिला जागा नाकारण्याचं समोर आलं होतं. आता कल्याणमध्ये तर मराठी कुटुंबांना बेदम मारहाण करण्यापर्यंत अमराठींची मजल गेल्याचं दिसतं. घसरता मराठी टक्का, मुंबईच्या आर्थिक नाड्या परप्रांतीयांच्या ताब्यात जाणं आदी घटक ही याला कारणीभूत असल्याचं मानलं जातं. मात्र एकेकाळी आगरी, कोळी, भंडारीसह एकूणच मराठी भूमिपुत्रांची नगरी असलेली मुंबापुरी बहुढंगी कशी झाली हा इतिहासही तेवढाच चिंतनीय आहे. खरं तर एकेकाळी मुंबई हे बेट पोर्तुगीजांच्या ताब्यात होतं. इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स याचा विवाह पोर्तुगीज कन्या कॅथरीन ब्रेगॅन्झा हिच्याशी 1661मध्ये झाला. त्यावेळी पोर्तुगीजांनी हे बेट इंग्रजांना भेट म्हणून दिलं. पुढं इंग्लंडच्या राज्यसत्तेनं ईस्ट इंडिया कंपनीला ते भाडेतत्वानं दिलं. त्यामुळे बेटाचं प्रशासन कंपनी सरकारकडे आलं. आपले व्यापारी हितसंबंध सुरक्षित राखण्यासाठी इंग्रजांनी पुढच्या 100 ते 125 वर्षात मोगल आणि मराठी साम्राज्याशी लढा दिला.
या काळात पेशवाईलाही हळूहळू उतरती कळा लागली. 1802 नंतर मराठा साम्राज्याचा अस्त झाला आणि इथून पुढं मुंबईची गतीनं वाढ होत गेली असं मानलं जातं. 19व्या शतकात मुंबईत कारखानदारीला सुरुवात झाली. छोटे मोठे लघुउद्योग, लहान सहान कारखाने आले. 1861मध्ये पहिली वहिली कापड गिरणी सुरू झाली. शहरात उद्योगधंदे वाढू लागले, रोजगार उपलब्ध होऊ लागले. तसं पोटाची खळगी भरण्यासाठी देशवासियांची पावलं मुंबईच्या दिशेने पडू लागली. त्यामुळे शहर गजबजलं. आधीच ठाण मांडलेल्या पारशी, बाहेरा मुस्लिम, गुजराती बनिये यांच्याबरोबरच शेजारच्या गुजरातमधून मुंबईत येणाऱ्यांची संख्या सर्वाधिक होती. आंध्र, तामिळनाडूसह इतर भागातून लोक नोकरी धंद्याकरता येऊ लागले. गिरण्यांमधील नोकऱ्या आणि अन्य छोट्या मोठ्या व्यवसायासाठी उत्तर भारतीयांनीही मुंबईचा रस्ता धरला. त्याकरता जमेल तिथं बिराड थाटली गेली. त्यामुळे 1850मध्ये शहराचं रूप बहुरंगी बहुढंगी झाल्याचं आश्वासक सांगतात. वाढत्या गर्दीनं शहरं बकाल होऊ लागलं, पण ब्रिटिश राजवटीने त्यावर कोणतेही उपाय योजले नाहीत. केवळ व्यापारी गणितं बघितली. बघता बघता देशाची औद्योगिक राजधानी म्हणून मुंबईला लौकिक मिळाला. शहराचा आर्थिक विकास वेगाने झाला. याच काळात देशाला स्वातंत्र्य मिळालं. मात्र 1947 नंतरही मुंबईच्या अनिर्बंध वाढीकडं त्या सरकारनं लक्ष दिलं नाही. आधी मुंबई द्विभाषिक राज्य केलं गेलं, मात्र संयुक्त महाराष्ट्रासाठी मराठी माणसानं निकराचा लढा दिला. मुंबई महाराष्ट्राला मिळाली खरी, पण मराठी माणसाच्या हातून हे शहर निसटतच गेलं. मुंबईतील उद्योगधंद्यांवर परप्रांतीयांनी वर्चस्व मिळवलंच होतं. जवळच्या गुजराती मंडळींनीही तेथे येऊन उद्योगधंद्यांमध्ये जम बसवला. आधी सर्वांशी विनयाने वागणारा हा वर्ग गब्बर होत गेला. तशी त्यांची मुजोरी वाढत गेली. उत्तर भारतातील समाज हा प्रामुख्याने भाजीपाला आणि अन्य व्यवसायांसह इतर कामामध्ये गुंतला. दक्षिण भारतीय हे नोकऱ्यांमध्ये रमले, तर राजस्थानी मंडळींनीही उद्योगधंद्यात आपला जम बसवायला सुरुवात केली. 1881च्या जनगणनेनुसार मुंबईची लोकसंख्या तेव्हा 7.75 लाखांच्या आसपास होती. यात 50% मराठी टक्का होता, तर गुजराती 26%, हिंदी आणि उर्दू भाषक 11%, तर तेलुगू, मारवाडी, पारशी, तामिळी, सिंधी मिळून 11% असे हे प्रमाण होतं. 2011च्या जनगणनेनुसार मुंबईत जेमतेम 35% मराठी भाषिक लोक उरली असल्याचं सांगण्यात येतं. मागच्या 10 ते 15 वर्षात हा टक्का आणखी घसरलेलाच असू शकतो. मुंबईत मराठी माणूस अल्पसंख्य होत असल्याचंही यातून दिसून येतं. तसं 1875च्या निवडणुकीत मुंबईतून 12%च मराठी नेते मंडळी निवडून आली.
1961च्या पालिका निवडणुकीत ही संख्या 43% वाढली. राजकीय स्थिती पाहिल्यास मराठी नेते आपलं अस्तित्व टिकून असल्याचं दिसतं. मात्र काही भागात गुजराती वा उत्तर भारतीय नेत्यांचं वर्चस्व दिसून येतं. अर्थात काही गोष्टी दिलासादायक असल्या तरी आर्थिक नाड्या या परप्रांतीय मंडळींच्या ताब्यात असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे मराठी आणि अमराठी वादाच्या मुळाशी आर्थिक मुद्दा असल्याचंही बोललं जातं. दुसरीकडे मुंबईत बांधल्या जाणाऱ्या सर्व नवीन इमारतींमधील 50% घरे मराठी लोकांसाठी राखून ठेवा अशी सूचनाही अलीकडेच पुढे आली. ठाकरे सेनेचे अनिल परब यांनीही विधिमंडळात विधेयकाद्वारे ही मागणी केली. तसे ठाकरे बंधूंचे पक्ष अधूनमधून मराठी लोकांचा कैवारा घेऊन लढतात, पण त्यांचा लढा आता पूर्वीसारखा जोमदार राहिलेला दिसत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतातील कोणीही लोक मुंबईत येऊ शकत असतील, तिथेच वस्ती करू राहू शकत असतील तर त्यासाठी महाराष्ट्रानं का शिक्षा भोगावी असा सवाल त्यावेळी केला होता. तो गांभीर्याने घेतला गेला नाही. एकूणच सगळा इतिहास पाहता ब्रिटिश काळात मुंबईतील प्रश्नांची बीजं रोवली गेली आणि स्वातंत्र्यप्राप्तीनंतर या प्रश्नांच्या वेलींचा गुंता आणखी वाढत गेला असं म्हणता येईल. सध्या सत्तेवर असलेल्या भाजपाचा गुजराती व उत्तर भारतीय समाज हा तर हक्काचा लाडका मतदार. त्यामुळे पुढेही हे दुष्टचक्र आणखी कठीण होण्याची भीती व्यक्त केली जाते. तुम्हाला काय वाटतं, पुढचा काळ मराठी माणसासाठी अवघड असेल का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.